गद्दारांना त्यांची जागा दाखवण्यासाठी शिवसैनिकांनी सजग राहावे शिवसेना उपनेत्या सुषमाताई अंधारे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्ष बांधणी व पक्ष बळकटीकरणासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची मशाल पेटवून गद्दारांना त्यांची जागा दाखवण्यासाठी शिवसैनिकांनी व पदाधिकाऱ्यांनी सजग राहावे आणि येत्या विधानसभेत भगवा फडकवण्यासाठी महाविकास आघाडीचे पाठबळ म्हणून सजग राहावे असे प्रतिपादन निलंगा येथे शिवसैनिकांना बूथ मेळावा व स्त्री शक्ती संवाद अभिनयाच्या अभियानाच्या माध्यमातून शिवसेनेची तोफ उपनेत्या सुषमाताई अंधारे बोलत होत्या. शिवसेना पक्षाच्या वतीने निलंगा येथील केतकी मंगल कार्यालयात रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांच्या प्रमुख उपस्थितीत स्त्री शक्ती संवाद व शिवसैनिकांचा बूथ मेळावा उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून मेळाव्याची सुरुवात करण्यात आली. व्यासपीठावर उपनेत्या परीक्षक पक्ष निरीक्षक अस्मिता गायकवाड, संपर्क प्रमुख माननीय आमदार रोहिदास चव्हाण, सहसंपर्क प्रमुख संतोष सोमवंशी, जिल्हा प्रमुख दिनकरराव माने, ज्येष्ठ शिवसैनिक लिबण महाराज रेशमे, लातूर जिल्हा महिला माननीय संघटिका शोभा बेंजरगे, उपजिल्हा प्रमुख बजरंग जाधव, महिला संपर्क प्रमुख संपदाताई गडीकर, जयश्रीताई उडगे, नगरसेविका राधिनी शिवणे, विधानसभा संपर्क प्रमुख सुनील वेंगुर्लेकर, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख दिनेश जावळे, श्रद्धा जळ जवळगेकर, रामलिंग पटसाळगे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सुषमा अंधारे म्हणाल्या, सर्वात महत्त्वाचा ज्या सत्ताधारी पक्षांचा मंत्री हे आपल्याच पक्षप्रमुखांची गद्दारी करून सत्तेच्या हव्यासापोटी पक्ष सोडून जातात व इतर पक्षाच्या माध्यमातून सत्तेचा गैरवापर करत चिन्ह सुद्धा मिळवून घेतात, अशा लोकांना आता महाराष्ट्रातीलच जनता जागा जागा दाखवल्याशिवाय सोडणार नाही. त्यामुळे शिवसैनिक व पदाधिकाऱ्यांनी पक्षप्रमुखांचे आदेश येतात सतर्कपणे जागे राहून मागील दोन वर्षांपासून लोकांना दिशाभूल करत फक्त खोटी आश्वासने देत सत्तेचा दुरुपयोग करत स्वार्थ साधण्याचे काम करणाऱ्या गद्दारांना जागा दाखवण्यासाठी सजग राहावे. तसेच शिवसेना पक्ष व चिन्ह चोरले तरी नवीन चिन्हावर झालेल्या अंधेरी पोटनिवडणूक ते लोकसभा व आताच झालेल्या सिनेट निवडणुकीत जनतेने उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला भरपूर प्रेम देत आजही शिवसेना संपलेली नाही हे दाखवून दिले आहे. सध्या राज्यातील लोकांना आज रोजी महाराष्ट्र राज्यातील परिस्थिती पाहून ती मनाला आवडणारी नसल्यामुळे लोकांनी पुन्हा हे सिद्ध करून दाखवले. राज्यात सध्या संघटनांचे अनेक संघटनांचे व समाजांचे विविध मागण्यांसाठी आंदोलने सुरू आहेत. ते सर्व आंदोलने हाताळण्यासाठी सरकार अपयशी ठरले आहे. सत्ताधारी सध्या फक्त सत्तेचा वापर करून फक्त स्वार्थ साधण्यासाठी धडपडत असल्याचं दिसून येत असल्यामुळे राज्यात महिला मुली सुरक्षित नाहीत. पोलिसांना स्वतंत्र अधिकार मिळत नसल्यामुळे पोलिसांचाही धाक राहिला नाही. कारण सत्ताधारी आमदारच पोलिसांना धमकी देऊन जाहीरपणे अपराध करण्यासाठी दबाव देत असल्याचे प्रकार घडत आहे आणि हे सर्व प्रकार जनता बोलून दाखवत नसली तरी ते त्यांच्या मनात तग धरून आहे. महाराष्ट्रात कधी जातीपातीचे राजकारण झाले नव्हते, मात्र सध्या एखाद्या समाजाला टार्गेट करून राजकारण केले जात आहे.
ही पुरोगामी महाराष्ट्राला न शोभणारी बाब आहे. हे बदलण्यासाठी महाराष्ट्रातील जनतेने उद्धव ठाकरे व महाविकास आघाडीच्या पाठीशी राहावे असे आवाहन त्यांनी केले. या मेळाव्याचे प्रास्ताविक तालुका प्रमुख अविनाश रेशमे यांनी केले तर सूत्रसंचालन उपजिल्हा प्रमुख हरिभाऊ सगरे यांनी केले. या प्रसंगी शिरूर अनंतपाळ तालुका प्रमुख भागवत वंगे, देवणी तालुका प्रमुख मुकेश सुडे, निलंगा शहर प्रमुख सुनील नाईकवाडे, युवासेना उपजिल्हा प्रमुख अण्णासाहेब मिरगाळे, संतोष मोघे, अमोल ढोरसिंगे, लखन बोंडगे, दैवत सगर, प्रदीप पाटील, अमोल कोळकर, प्रसाद मठपती आदींसह हजारोंच्या संख्येने शिवसैनिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. जवळच्या लोकांनी उद्धव ठाकरेंना धोका दिला आणि सत्तेच्या हव्यासापोटी गद्दारी केली लिंबण महाराज रेशमे. सामान्य शिवसैनिकांना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी स्वतःचे अस्तित्व निर्माण करून देत मोठमोठी पदे दिली. अनेकांना नगरसेवक, आमदार, खासदार ते मंत्री केले. नगरविकास सारखे खाते दिले. मात्र काही काही लोकांनी उपकाराची जाणीव न ठेवता धोका देण्याचं काम केलंय. आज नेते जरी पक्ष सोडून गेले असले तरी खरा शिवसैनिक आजही उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी उभा आहे आणि तो शिवसैनिक गद्दारांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असे लिंबण महाराज यांनी बोलताना सांगितले. निलंगा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि हा मतदारसंघ हा पूर्वीपासूनच शिवसेनेचा आहे. मात्र भाजपवाल्यांनी शिवसैनिकांचे खच्चीकरण करत हा मतदारसंघ भाजपच्याच ताब्यात ठेवत गेले. मात्र हा मतदारसंघ पुन्हा शिवसेनेला सोडवून घ्यावा असे साकडे घातले.